नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मिलिंद वाघ, तहसीलदार श्रीरामपूर, आपल्या सर्वांना आज एक ऑगस्टच्या महसूल दिनाच्या शुभेच्छा देतो. याच्यामध्ये शासनामार्फत एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट आपला महसूल पंधरवडा म्हणून आपण साजरा करत आहोत. तर आज एक ऑगस्ट आज आपण शुभारंभ केलेला आहे. तर आज आपण महसूल दिनाच्या जे सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे त्याच्याबद्दल आपण शुभारंभ करून काय काय प्लॅनिंग केलं आहे त्याचं आपण इथे नियोजन केलेलं आहे. दोन ऑगस्टला आपण मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजना ठेवलेला आहे, ते तहसील कार्यालय येथे होणार आहे. त्याच्यानंतर तीन ऑगस्टला मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, त्याचंही आयोजन आपण तहसीलमध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये या मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रेसाठी विशेष कक्षाची स्थापना करणार आहोत. मुख्यमंत्री वयोश्री योजनेची प्रसिद्धी आपण करणार आहोत आणि जे दाखले असेल, रेशन कार्ड असेल, उत्पन्नाचे दाखले असेल, इतर दाखले असेल तर त्याचं वाटप आणि ॲप्लिकेशन करण्यासाठी आपण इथे विशेष कॅम्पचे नियोजन केलेलं आहे. चार ऑगस्टला आपण स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय, याच्यामध्ये तहसील ऑफिस असेल आणि शेवटच्या टोकाचं जे तलाठी कार्यालय आहे तिथपर्यंत आपण स्वच्छ कार्यालय उपाययोजना करणार आहोत. त्याच्यामध्ये आपलं जे दप्तर आहे ते त्याचं निंद निंदीकरण करणं, स्वच्छता ठेवणं हे आपण करणार आहोत. पाच ऑगस्टला कृषी मार्गदर्शन कार्यक्रम आहे. तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी तहसील कार्यालयामध्ये याचं नियोजन केलेलं आहे. सहा ऑगस्टला शेती, पाऊस आणि दाखले, हवामान बदलाची जी कारणं आहेत त्याबाबत मार्गदर्शन होणार आहे आणि दाखल कोणाला काही दाखले हवे असेल त्याच्यासाठी कॅम्प आपण आपण आयोजित केलेला आहे. सात ऑगस्टला आपण युवा संवाद आहे. तर तालुक्यातील अजित अजितदादा पवार कॉलेज आणि कला वाणिज्य महाविद्यालय निपाणी वडगाव या दोन ठिकाणी आपलं युवा संवाद आयोजित करण्यात आला आहे. याच्यामध्ये माननीय प्रांताधिकारी आणि मी स्वतः एक एक कॉलेजला आपण व्हिजिट करून युवकांशी संवाद साधणार आहोत. आठ ऑगस्टला महसूल जनसंवाद आहे. तहसील कार्यालयाच्या बाबतीत काही अडचणी असेल, महसूल कर्मचारी असेल किंवा कर्मचारी तालुक्यातील नागरिक असेल यांच्यासाठी आपण संवाद ठेवलेला आहे. भामाठाण गावामध्ये आपण जाऊन त्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आपण ऐकून घेणार आहोत. त्याच्यानंतर नऊ ऑगस्टला महसूल ई प्रणाली आहे. शासनामार्फत जेवढ्या ई प्रणाली चालू आहेत, ई चावडी, ई पीक पाहणे, ई फी, ई फेरफार, ई कार्यालय, तर याच्या बाबतीत आपण परत एकदा त्यांचं मार्गदर्शन देण्यासाठी इथे नियोजन केलेलं आहे. दहा तारखेला सैनिक हो तुमच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. माझे जे सैनिक आहेत त्यांचे जे त्यांच्या ज्या अ, अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि अकरा ऑगस्टला आपत्ती व्यवस्थापन जे आहे, तर नदीकाठचे जे गाव आहे जिथे अ, पूर येण्याची शक्यता, अशा ठिकाणी आपण नागरिकांना मार्गदर्शन करण्यासाठी अ, अ, शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अ, बारा ऑगस्टला एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा, अ, दिव्यांग बांधव असेल त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सोडवण्यासाठी आपण अ, इथे अ, शिबिर घेणार आहोत. तेरा ऑगस्टला महसूल अधिकारी कर्मचारी यांचं प्रशिक्षण असेल, याच्यामध्ये अ, त्यांना ज्या अडचणी येत आहेत त्या सोडवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, तर त्यासाठी आपण महसूल कर्मचारी अ, यांच्यासाठी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचं मार्गदर्शनाचं नियोजन ठेवलेलं आहे. चौदा ऑगस्टला महसूल पंधरवडा वार्तालाप आहे. आपण जे चौदा दिवस काम केलेलं आहे त्याच्या किंवा शासनाचे जे योजना आहेत त्याच्या फलनिष्पत्तीच्या बाबत आपण अ, वार्तालाप करणार आहोत. आणि पंधरा ऑगस्टला अ, हा महसूल दिनाचा सप्ताह सांगता आहे. पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम संपल्यानंतर आपण इथे तहसील कार्यालयामार्फत, अ, प्रांत कार्यालयामार्फत जे अ, उत्कृष्ट कर्मचारी आहेत त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. त्याच्यानंतर महसूल कर्मचारी, अधिकारी कर्मचारी यांचं अ, तपासणी आरोग्य शिबिर आपण ठेवलेलं आहे आणि अ, त्याच्यानंतर आपला जो कार्यक्रम झाल्यानंतर आपण सांगता होणार आहे. अशा पद्धतीने एक अ, एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट आपण अ, कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. अ, यामध्ये मी सर्व तालुक्यातील नागरिकांना आवाहन करतो की आपल्या काही अडचणी असतील आपण समक्ष भेट द्यावी आणि आपल्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. अ, यामध्ये आपण आपलं सगळ्यांचं अ, साथ हवी आहे आणि आपण याचा या योजनेचा लाभ घेणार अ, अशी मी अ, इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रेडी.
अ, आज एक ऑगस्टच्या निमित्ताने सर्व जे महसूल अधिकारी कर्मचारी आहेत अ, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि तालुक्यातील सर्व नागरिकांना महसूल दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. कारण अ, तालुक्यामध्ये प्रत्येकाला तहसील कार्यालयाशी अ, एक नाळ जुळलेले असते, जन्मापासून मृत्यूपर्यंत त्याचं काम हे तहसीलशी निगडीत असतं आणि म्हणूनच जनमान्य जे अ, समाज आहे त्याच्यामध्ये महसूलची जी प्रतिमा आहे ती चांगली ठेवण्यासाठी अ, सर्वांना अ, महसूल दिनाच्या मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.